नमस्कार मित्रांनो, मी कोकणवासी गाव नाधवडे या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे पुन्हा एकदा. आज खोपीचं जे उरचं पुढचं राहिलेलं काम होतं, आज गवत लावून घेतो आहे. म्हणजेच पुढून हे इकडून पाणी येऊ शकतं किंवा वरती जर पाणी साठलं किंवा कागद उडू शकतो, अशी बरीच कारणं आहेत. त्या सर्व कारणांपासून वाचण्यासाठी हे पुढे गवत लावलं आहे. आता त्याच्यावरती दोन बाजूला त्या झाड्या तयार केल्या आहेत, दाखवतो तुम्हाला मी नंतर. त्या झडी लावणार दोन बाजूला आणि हे कापून झालं की त्या झडी लावणार, तुम्हाला दाखवेनच. पण कोणीच बरोबर नसल्यामुळे त्या सर्व तुम्हाला उचलून लावताना वगैरे कशा पद्धतीने लावेन काय हे दाखवू शकत नाही, कारण आम्ही आहोत फक्त चौघच जणं. त्यातले म्हणजे मी एकटाच आहे आणि दुसरा आहे तो आता शूटिंग करतो आहे आणि बाकीचे ते तिघंजणं यायचे आहेत. ते आले तरीसुद्धा ते नुसती झडी पकडायला तिघंजणं लागणार आणि एक जण मेडी लावायला, त्यामुळे ते शक्य नाही होणार. मी नंतर लावून झाल्यावर दाखवेन तुम्हाला. तर असे हे सगळं गवत कापून घेतलं आहे, म्हणजे जरा डोक्याला वगैरे लागेल किंवा ते वाऱ्याने इकडे तिकडे उडत राहील. जास्त हलकं असतं पुढचं जे भाग असतो तो, आणि तो आपल्या डोक्याला आत जाता येता सुद्धा लागणार, त्यामुळे ते कापून टाकलं. आता हे ऑलमोस्ट सगळं पुढचं जे कवर घालायचं ते घालून झालेलं आहे. आता पुढची प्रोसिजर तुम्हाला मी दाखवतो. एक झडी दाखवतो, परत ते हे दाखवतो, काय काय केलं आहे ते दाखवतो थोडक्यात. आणि अशा प्रकारे झालेलं आहे सर्व. ऑलमोस्ट इथलं पुढचं काम झालं आहे. आता कसं मस्त दिसतंय बघा. जरा कोयत्याला कोयत्याने जरा थोडंसं चेपून घेतलं, म्हणजे जरा थोडंसं घट्ट बसण्यासाठी ते केलं आहे. बाकी काही हे नाही, असं करायलाच हवं असं काही नाही, जरा बसेल चांगलं व्यवस्थित म्हणूनसाठी कोयतं वरती काय काठी असेल तर काठी फिरवायची, ओढायची वरून, ओलं झालं की बसणार ते बरोबर घट्ट. तर आता तुम्हाला मी तिकडची झडी दाखवतो. हे बघा, ही ती झडी आहे एक या बाजूची आणि तिकडच्या बाजूची पण एक झडी आहे, ती पण तुम्हाला दाखवतो मी. हे बघा, ही इथे लावणार वरती. आणि आपल्याकडे भेतं जास्त नव्हती आणि त्यामुळे मी, आणि गवत पण खूप उंच आहे, साडेपाच फूट उंच आहे. तो माझा मित्र आहे शेजारी, आमच्या शेजारचा आहे, त्यांनी दिले, इसवलकर बाबू म्हणून त्यांनी दिलं आहे. खरोखरच इतकं सुंदर गवत दिलं आहे, कोण देत नाही, त्याने मला दिलं, त्याची कृपा आहे त्यांच्या घरातली ते म्हणजे त्यांनी दिले म्हणून. तर असं हे गवत आम्ही आता घालणार होतो.
रवी गुट्ट मारतोय परत एकदा. आणि मगाशी हे पडले, आत्ता ज्या ठिकाणाहून आले तिथेच पडले तिघं जण, म्हणून आता परत <laughs> शूटिंग करतोय मी. पण आत्ता व्यवस्थित आले एकदम. आले, हात दाखवतायत तुम्हाला. <laughs> आलो आलो म्हणतात, आज सरळ आलो आता. <laughs> मग अशी पडलेले आणि आता व्यवस्थित आलेले आहेत अशा प्रकारे.
अरे पडलाच नाही. धड्या लावल्या आहेत. मी काय शूटिंग करू शकलो नाही कारण माणसं आम्ही कमी जण, पोरं भरपूर कमी आहेत म्हणून. हे थड्या लावल्या, आता बांधणार वरती गवत घालून दाखवतो. इकडनं पण लावले बघा, मेढे लावले, मेढी लावून ठेवले आहेत. आता वरती बांधणार. आता खोपीला थोडासा गेटअप आलाय. हे बघा पूर्ण साधारण बांधले आता का पाऊस आला म्हणून. आणि आता तुम्हाला हे बघा घरात कॅनला येला.